शिरीष महाराज मोरे यांचं धार्मिक आणि सामाजिक जीवनात मोठं योगदान होतं. वारकरी संप्रदायातील एक तरुण उमद नेतृत्व, शिवव्याख्याते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सक्रिय प्रचारक म्हणून शिरीष महाराज मोरे महाराष्ट्राला परिचित होते. वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी त्यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. समोर आलेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरीष महाराज मोरे यांची आर्थिक परिस्थिती बेताशी होती. त्याला कंटाळूनच त्यांनी आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचललं असल्याची माहिती समोर आली आहे. शिरीष महाराज यांनी खोलीमध्ये एक सुसाईड नोट लिहून ठेवली होती. त्यामध्ये आत्महत्येचं कारण हे आर्थिक विवंचनेतून असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. वीस दिवसांपूर्वीच शिरीष महाराज मोरे यांचा साखरपुडा झाला होता. वीस फेब्रुवारीला त्यांचा विवाह होणार होता. शिरीष महाराज उदरनिर्वाहासाठी प्रवचन आणि कीर्तन करायचे. त्यांचं निगडी इथं एक इडली सेंटर देखील आहे. मात्र यामधून त्यांना फारसं उत्पन्न मिळत नव्हतं. त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची होती. महाराजांचं वय हे बत्तीस होतं. पुढील अगदी काही दिवसांवरतीच त्यांचा विवाह येऊन ठेपलेला होता. मात्र त्यापूर्वीच त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. आज पहाटेच्या सुमारास शिरीष महाराज यांनी गळफास घेऊन आपलं जीवन संपवल्याची माहिती मिळताच देहू रोड पोलीस स्टेशन घटनास्थळी दाखल झालं. शिरीष महाराज मोरे यांच्या पार्थिवाचं शवविच्छेदन करून सायंकाळी देहू गावातील वैकुंठ स्मशानभूमीत शिरीष महाराज मोरे यांच्या पार्थिवाचं शवविच्छेदन करून सायंकाळी देहू गावातील वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. ही घटना समस्त देहूकरांसाठी आणि मोरे कुटुंबियांसाठी धार्मिक, आध्यात्मिक आणि कौटुंबिक नुकसान करणारी असून महाराजांचं निधन अकस्मात झालंय. या संदर्भातली चौकशी पोलीस करतील, मात्र तोपर्यंत त्यांच्या चाहत्यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता या दुःखात आम्हाला आधार द्यावा असं त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
खरं तर आजच्या आकस्मिक घटनेने आमच्या मोरे कुटुंबियांवरती तसेच धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व कार्यकर्ते असतील सर्वांवरती या क्षेत्रावरती खरं तर खूप मोठा हा काळाचा घाला आहे, खूप मोठा डोंगर कोसळलेला आहे. परंतु शिरीष हा आमचा पुतण्या आहे. त्याचे चाहते, त्याचे फॉलोअर्स जे कोणी असेल त्यांना माझं एक नम्र आव्हान आहे, त्या दुःखाच्या कोसळलेल्या डोंगरातनं आम्हाला सावरण्यासाठी वेळ द्यावा, सगळ्यांनी आम्हाला साथ द्यावी. घडलेली घटना अत्यंत आकस्मिक आहे. रात्री नेहमीप्रमाणे रुटीनप्रमाणे तो जेवण करून त्याच्या रूममध्ये गेला होता. सकाळी त्याच्या रुटीन किंवा त्याच्या दिनचर्याक्रमाप्रमाणे तो उठला नाही म्हणून आम्ही दार वाजवलं, फुटवलं, तो उठला नाही.
दार उघडल्यानंतर अ, गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये तो आम्हाला आढळून आला. त्यामुळे ही घटना पूर्णतः आकस्मिक आहे. त्यानंतर आता पुढील अ, तपास पोलीस यंत्रणा करतील. त्यानंतर जे काय असेल ते निष्पन्न.
संपूर्ण कुटुंब विवाहाच्या तयारीत व्यस्त होतं, मात्र त्यांच्या अचानक जाण्यानं कुटुंबावर शोककळा पसरली आहे. वारकरी संप्रदाय आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांकडून तीव्र दुःख व्यक्त केलं जात आहे. समोर जी माहिती आली आहे त्यानुसार त्यांनी आर्थिक विवंचनेतूनच आत्महत्या केली का याचा तपास पोलीस करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.